निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी बुधवारी सकाळी सात वाजल्यापासून sindhudurg जिल्ह्यात शांततेत मतदानाला प्रारंभ झाला. कणकवली तालुक्यात सकाळी अकरा वाजेपर्यंत चोवीस पॉईंट सतरा टक्के मतदान झाले. दरम्यान कणकवली येथील प्रांताधिकारी कार्यालय येथे आमदार नितेश राणे तर कणकवली तहसीलदार कार्यालयात आमदार वैभव नाईक यांनी मतदानाचा हक्क बजावला. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी तेरा उमेदवार रिंगणात आहेत. महायुतीकडून भाजपचे निरंजन डावखरे तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रमेश कीर निवडणूक लढवित आहेत. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्याची मुदत आहे. कणकवली तालुक्यातील तीन हजार आठशे साठ मतदार आहेत. त्यासाठी तालुक्यात सहा मतदान केंद्रावर मतदानाची सोय करण्यात आली आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी सुमारे पंचेचाळीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. यावेळी आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
विजयाची आशा कितपत आहे? कारण की आता ज्या वेळेला नितेश राणे बाईट झाली त्यावेळी त्यांनी आज सांगितलं की यांचेच म्हणजे महाविकास आघाडीचेच पदाधिकारी किंवा जे काही कार्यकर्ते आहेत किंवा वोटर आहेत ते आमच्या संपर्कात होते कालपर्यंत.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांना मोठ्या मताधिक्यानं पदवीधर लोक निवडून देतील याच्या मला खात्री आहे. कारण याआधी गेले बारा वर्ष जे प्रतिनिधित्व असले असलेले डावखरे, निरंजन डावखरे हे या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आले नाहीत. त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे की आपण या जिल्ह्यासाठी निधी देऊ शकलो नाही. फक्त त्यांनी एस एस पी एमला दोन कोटी रुपये निधी, एका खासगी मेडिकल कॉलेजला दोन कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि त्यामुळे नितेश राणे त्यांची बाजू घेतीलच. परंतु आज आम्हाला खात्री आहे की लोक पदवीधर मतदार आहेत ते विचार करून निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीला उमेदवाराला विजयी करतील. त्याचबरोबर खरं तर नितेश राणे यांनी सांगितल्याप्रमाणे की या निवडणुकीची प्रचाराच्या सुरुवात त्यांनी सांगितले होते की लोक आम्हाला शोधत येतील म्हणून. एवढे आम्ही मतदारांचे चोचले लोकसभा निवडणुकीत पोचवले आहेत आणि विधा या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चोचले पुरू अशी त्यांनी खरं तर जाहीर वाच्यता केली होती. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने गेल्या दोन चार दिवसामध्ये व्हिडिओ असू देत, मतदारांना ज्याप्रमाणे आमिष दाखवत असतील, ते खरं तर त्यांनी काम न केल्याचं द्योतक आहे. त्यांनी काम न केल्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांना आमिष देऊन, लोकांना पाकिटं वाटून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. आम्ही आम रमेश केरांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना म्हणून पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहिलो आहोत आणि आमच्या पद्धतीने त्याचा प्रचार केलेला आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय
त्यांनी होतं सभागृहात म्हटलं, त्याच्यावर बोलताना नितेश राणे असं म्हणाले की ओवेसींची जीभ छाटून येणार, कोणी छाटून जावी आणि माझ्याकडून बक्षीस घेऊन जावं.
नाही नाही खरं तर ओवेसीची भूमिका ही जर भारत विरोध असेल तर शिवसेना त्याचा नेहमीच विरोध करेल, परंतु कायदा हातात घेण्याचा प्रयत्न शिवसेना करणार नाही आणि त्यांच्या स्टेटमेंटला आम्ही हो देण्याचा आमचा प्रश्न नाही, परंतु असं जर स्टेटमेंट असेल तर आम्ही निश्चितपणे ओवेसींचा आमचा विरोध आहे आणि तो राहील. केलाय आपण ते स्टेटमेंट बघितलं असाल तर कुडाळमध्ये निरंजन टावखरे यांच्या प्रचाराच्या सुरुवातीला नितेश राणे यांनी भाषण केलेलं आहे, ते रेकॉर्डवर आहे की लोकसभेला जे आम्ही चोचले पुरवले त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोक आम्हाला शोध देतील आणि तशी अपेक्षा त्यांनी केलेली आहे. लोकांना किती पैसे दिले हे आता सगळे स्फुट आहे.